पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त भव्य शांतता व कॅन्डल रॅलीचे आयोजन सोमवार बारा मे रोजी करण्यात आले. रायगड कॉर्नर येथून शांतता रॅलीची सुरुवात करण्यात आली. काढण्यात आलेली शांतता रॅली शहरातील प्रमुख रस्त्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. या रॅलीस पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या हस्ते धम्मध्वज फडकावून सुरुवात करण्यात आली. या शांतता रॅलीमध्ये भन्ते प्रज्ञाबोधी, अशोक आंबोरे, मिलिंद सावंत, प्रकाश भालेराव, सिद्धार्थ येडके, सुरेश रणखांबे, सुमेध आवटे, गंगाधर अवचार, नरहरी काकडे, गजानन साळवे, प्राध्यापक डी एन गायकवाड, प्राध्यापक के डी वाघमारे, के व्ही वाघमारे, दादाराव ताजने, बळीराम चव्हाण, संजीव धोंगडे घोंगडे, प्रकाश पाईकराव, सूर्यकांत गायकवाड, अशोक कदम, नागोराव साळवे, एस झेड होसूरकर, प्रदीप जोहिरे, सूर्यकांत गायकवाड, बाळू धापसे, विनोद धापसे, रोहन आकात, संजय भाग्यवंत, कमलाकर कोल्हे, राहुल इंगळे, सिद्धार्थ शिरसाट, विजय खेबाळे, राहुल जाधव, विकास धापसे, विनोद धापसे, विक्की घायतडक यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शांतता रॅलीतून सामाजिक एकता आणि शांती आणि धम्म संदेश जनसामान्यांना देण्यात आला. गटकळ करिअर अकॅडमी, बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.